विद्यार्थी गुणगौरव समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक शिवसेनेचे उपनेते सदानंदजी चव्हाण साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, महिला आघाडीच्या प्रमुख रश्मिताई गोखले, त्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय ते आमचे शहर प्रमुख माझे मित्र उमेश सकपाळ, माजी सभापती विनोदजी झगडे, माजी सभापती बाबूशेठ माप, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे प्रांताधिकारी, मुख्याधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, त्या तीन विद्यार्थ्यांचा, दोन विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला, ते सत्कार मूर्ती आणि सगळे उपस्थित असलेले विद्यार्थी सत्कार मूर्ती. आज शिवसेनेच्या माध्यमातून हा गुणगौरव समारंभ या ठिकाणी साजरा होतोय. सर्वप्रथम मुलांचं तर मी कौतुक करेन, पण त्यांच्या पालकांचं देखील मी कौतुक करतो. शेवटी अशी संधी मुलांनी पालकांना देणं हा देखील पालकांचा गौरव आहे. माझ्या शालेय जीवनामध्ये असा योग कधीच पालकांच्या बाबतीत आमचा आला नाही, कारण आमचे मार्क जर बघितले असते राजसाहेब तर अनेकांना फीट देखील आले असते. पण विद्यार्थ्यांचं कौतुक एवढ्यासाठीच आहे की पालकांच्या अपेक्षा शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्याचं काम चिपळूणचे माझे विद्यार्थी करतायत, याबद्दल तुमचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. शेवटी रत्नागिरी जिल्हा हा सांस्कृतिक क्षेत्रात असेल, कला क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, एक संस्कृती जपणारा जिल्हा आहे. त्या चिपळूणनं देखील अनेक चांगले चांगले विद्यार्थी या महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये देखील दिलेले आहेत. आपल्याला आठवत असेल की 2 वर्षापूर्वी UPSC MPSCचा जो निकाल लागला त्याच्यामध्ये देखील आपल्या चिपळूण तालुक्यातील एक शिर्के नावाचा मुलगा होता. म्हणून मला असं वाटतं की शिक्षकांनी केलेली मेहनत आणि शिक्षकांच्या मेहनतीला विद्यार्थ्यांनी दिलेली दाद म्हणूनच अशा पद्धतीचे गुणगौरव समारंभ होऊ शकतात. सत्कार किती मोठा आहे, सत्कारात तुम्हाला काय मिळणार आहे, सत्कारात तुम्हाला कुठची वस्तू मिळणार आहे, याच्यापेक्षा सदानंद चव्हाण साहेबांनी जे सांगितलं की तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याचं काम शिवसेनेच्या वतीनं केलं जात आहे, ते आमच्यासाठी सगळ्यांसाठीच महत्वाचं आहे. आज 10वीच्या विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार करतोय, 12वीच्या विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार करतोय. मी ज्यावेळी शाळेमध्ये होतो, हायस्कूलमध्ये होतो, तर आमच्याकडे एक विवेकानंद व्याख्यानमाला नावाची एक व्याख्यानमाला सुरू होती आणि त्याच्यामध्ये आमच्या आई वडिलांनी आम्हाला देखील दिलेलं होतं की चांगले निबंध लिहा, चांगल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घ्या, चांगले लेख लिहा आणि एक चांगला संस्कार विवेकानंद व्याख्यानमालेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर व्हावा ही पालकांची देखील इच्छा होती.
आणि मला आजही आठवत आहे की आमच्या शाळेमध्ये जालियनवाला बाग नावाचा एक जो प्रसंग आहे त्याच्यावर 500 शब्द लिहा अशा पद्धतीची आमची परीक्षा झाली. माझ्या बरोबरच्या एका सहकार्यानं अतिशय छान भाषेमध्ये इतिहास लिहिला. जालियनवाला बाग हा धष्टपुष्ट माणूस होता, त्याचा गावामध्ये दरारा होता. तो गावातनं चालायला लागला की आदरानं लोक त्याच्याकडे बघायची. मी हा दोष त्याला देत नाही, त्याच्या विद्वत्तेला देत नाही. कदाचित शिक्षकांना राग येईल, परंतु अशा विद्यार्थ्यांना घडवण्याची जबाबदारी देखील शिक्षकांची असते. शेवटी असं निष्पन्न झालं की त्या विद्यार्थ्यासमोर कितीही घोकंपट्टी केली, कितीही शिक्षकांनी जरी शिकवलं तरी त्याला समजत नव्हतं की एक व्याधी होती. आणि म्हणून जर त्याला शिकवलेलं कळत नाही तर त्याला दुसरं कुठचं क्षेत्र आवडतं यामध्ये देखील त्याला पाठवण्याची जबाबदारी शिक्षकांची असते आणि त्याचबरोबर पालकांची असते. आज पालकांनी देखील समजून घेतलं पाहिजे की क्रिकेटियरचा मुलगा क्रिकेटियरच झाला पाहिजे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टरच झाला पाहिजे, इंजिनियरचा मुलगा इंजिनियरच झाला पाहिजे आणि कलेक्टरचा मुलगा कलेक्टरच झाला पाहिजे. ही प्रथा बऱ्यापैकी बाजूला होताना आपल्याला दिसते. पालक देखील विद्यार्थ्यांना फ्री हँड देतात. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचंय, ज्या क्षेत्रामध्ये पुढे जायचंय त्याच्यामध्ये आपण प्रावीण्य दाखवा, त्याच्यासाठी जो काही खर्च करायचा असेल तो खर्च करायला देखील पालक तयार असतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे, आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये आपल्या पालकांच्या अपेक्षा पूर्ण करणं आणि आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करणं ही आता विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे. मगाशी सूत्रसंचालन करत असताना आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, एक महिन्यापूर्वी आपण भारत आणि पाकिस्तान ही युद्धजन्य परिस्थिती देखील बघितली, परंतु आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की भारतानं पाकिस्तानवर कशा पद्धतीनं मात केली, भारतानं पाकिस्तानचं आक्रमण कशा पद्धतीनं परतून लावलं, हे अख्ख्या जगाला सांगणाऱ्या माझ्या दोन महिला भगिनी होत्या. आणि त्या महिला भगिनींनी जगाला पटवून दिलं की पाकिस्तानला आम्ही 4 दिवसामध्ये नेस्तनाबूत करू शकतो. त्यातील एक होती सिंग म्हणून आणि दुसरी होती कुरेशी म्हणून. मला वाटतं की माझ्या सगळ्याच विद्यार्थिनींनी या दोन महिला भगिनींना जर आयडॉल म्हणून डोळ्यासमोर ठेवलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही, एवढी ताकद त्या दोन महिलांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहे. आणि आपल्याला कदाचित माहीत असेल, त्यावेळी सोफिया कुरेशीवर काही लोकांनी आक्षेप घेतला, त्यावेळी तिनं देखील फायटर प्लेन पाकिस्तानमध्ये नेऊन आणून दाखवलं. एवढ्या ताकदीची एक महिला भगिनी आज देशाचं संरक्षण करते, हा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे.
आता मोबाईल चांगला आहे की वाईट आहे मला माहित नाही, माझ्याकडे पण मोबाईल आहे, माझे देखील 2-2 तास त्या मोबाईलमध्ये जातात. पण हा वेळ घालवणं चांगलं आहे की वाईट आहे? AIच्या जमान्यामध्ये मोबाईल आपल्या हातामध्ये आहे, त्या मोबाईलचा उपयोग जर विधायक करण्यासाठी आपण केला तर मोबाईल चांगला आहे. पण मोबाईलवर येणारे व्हॉट्सअप मेसेज बघून आपली मानसिकता बिघडवण्याचं काम जर विद्यार्थ्यांनी केलं तर तो मोबाईल वाईट आहे ही समजण्याची कुवत विद्यार्थ्यांमध्ये आली पाहिजे. आज आपण देशाच्या पातळीवर, जगाच्या पातळीवर जर गुन्हेगारीकडे बघतो, गुन्हेगारांना पकडल्यानंतर अनेक गुन्हेगार सांगतात की आम्ही व्हॉट्सअपच्या त्या काही पोस्ट येतात त्या बघून आमचं मतपरिवर्तन झालं, व्हॉट्सअपवर जे काही व्हिडिओ होतात ते बघून आमचं मतपरिवर्तन झालं, व्हॉट्सअपच्या पोस्ट बघून परिवर्तन झालं पाहिजे या मताशी मी देखील सहमत आहे, पण ते चांगलं परिवर्तन झालं पाहिजे. चव्हाण साहेब माझा एक मित्र आहे, त्याला आपण सगळे ओळखता. आपल्याला माहिती आहे की जादूगार आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहे आणि त्या जादूच्या संपूर्ण त्या उद्योगधंद्यामधलं एक नाव होतं PC सरकार म्हणून, आपल्याला माहित असेल. त्या सगळ्या मंडळींशी बोलल्यानंतर किंवा त्यांच्या पुढच्या पिढीशी बोलल्यानंतर त्यांनी अजून एक उपक्रम सुरू केला. म्हणजे काहीने तर जादूचे व्यवसाय सोडले आणि मला सांगत होते की तुम्ही रत्नागिरीला आम्हाला फुकट बोलवा, आम्हाला काही पैसे देऊ नका आणि आमच्या समोर 500 विद्यार्थ्यांना मोबाईल घेऊन बसवा. आम्ही 2 तास त्यांचं प्रबोधन करतो. त्या 500 विद्यार्थ्यांपैकी 5 विद्यार्थ्यांनी तरी 2 तास जर मोबाईल बघत असतील तर त्याच्यावरून ते 15 मिनिटावर आले तर आम्ही तो कार्यक्रम सक्सेस केला असे आम्ही समजणारे आहोत. एवढी परिस्थिती आपल्या समाज माध्यमाच्या मुळे किंवा या सोशल मीडियाच्या मुळे आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. त्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे. आज सत्कार होत आहे, शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे, उमेशजी तुमच्या माध्यमातून होत आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण माझी आपल्याला एक विनंती आहे की 10वी नंतर पुढे काय, 12वी नंतर पुढे काय, पुढचं क्षेत्र आपण निवडलं पाहिजे. याच्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून देखील आपण कार्यशाळा घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपला विद्यार्थी, आपली विद्यार्थिनी ही त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये देशाचं नेतृत्व करू शकते, ही भावना त्यांच्यामध्ये जागृत झाली पाहिजे. मी पुढच्या महिन्यामध्ये या जिल्ह्यासाठी अजून एक उपक्रम सुरू करतोय आणि नोकर भरती जी असते त्या नोकर भरतीची 3 सेंटर या जिल्ह्यामध्ये सुरू करण्याचा मी निर्णय घेतला आहे. त्यातलं एक सेंटर ते रत्नागिरीमध्ये असेल, दुसरं सेंटर हे चिपळूणमध्ये असेल आणि तिसरं सेंटर हे दापोलीमध्ये असेल. म्हणजे मी कोणाला शिक्षणातला कमी लेखत नाही, परंतु 9वी पास असलेल्या विद्यार्थ्याला आणि 18 वर्ष पूर्ण असलेल्या विद्यार्थ्याला नोकरी मिळू शकते, एवढं नोकरीतलं पोटेन्शियल आपल्याकडे आहे. BA असेल, BCom असेल, इंजिनियर असेल, या सगळ्यांना नोकऱ्या मिळू शकतात. पण जो वर्ग, जो विद्यार्थी 10वी शिकलेला आहे, परिस्थितीमध्ये 12वी शिकलेला आहे, त्याला देखील नोकरीची आवश्यकता आहे. पोलीस भरतीमध्ये सहकार्याची आवश्यकता आहे, क्लार्क बनण्यासाठी प्रशासनामध्ये नोकरीची आवश्यकता आहे. अशा नोकर भरतीसाठी पुढच्या महिन्यात आम्ही मोठ्या स्तरावर ही केंद्र 3 ठिकाणी सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही केंद्र सुरू करत असताना कुठेही शासनाचा पैसा आम्ही वापरणार नाही. आम्ही आज राज्यकर्ते म्हणून काम करतोय, आमची देखील जबाबदारी आहे, आमची देखील कर्तव्य आहे की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुलांना दिल्ली सारख्या ठिकाणी जाऊन जर UPSC MPSC धडे घ्यावे लागतात तर तेच धडे चिपळूणमध्ये मिळाले पाहिजेत. त्यासाठी आम्ही एक यंत्रणा सुरू करतोय आणि ती पुढच्या महिन्यापासून त्या चिपळूणमध्ये देखील कार्यरत होईल. परंतु या सगळ्या यंत्रणेचा फायदा विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. या यंत्रणेचा फायदा घेत असताना तुम्ही देखील त्याच्यामध्ये तरबेज झालं पाहिजे. तुम्ही देखील चिपळूणचे आहेत हे सन्मानानं आम्हाला देशाच्या पातळीवर सांगता आलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि भविष्यात आपण नक्की कोण होणार आहोत हे देखील ठरवून घेतलं पाहिजे. आज राजकारणामध्ये मी काम करतो, चव्हाण साहेब काम करतात, व्यासपीठावरची सगळीच मंडळी काम करतात. राजकारण म्हटल्यानंतर कदाचित विद्यार्थ्यांना असं वाटतं की कशाला राजकारणामध्ये जायचं, पण राजकारण देखील एक समाजसेवेचं माध्यम आहे. राजकारण देखील सामाजिक क्षेत्रामध्ये परिवर्तन घडवणारं एक माध्यम आहे. राजकारण देखील आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा विकासात्मक कायापालट करणारं एक माध्यम आहे. त्याच्यामध्ये देखील विद्यार्थ्यांनी आलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी अभ्यासू वृत्तीनं राजकारणात आलं पाहिजे, समाजकारणात आलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत बनलेलं आहे. आता मीच 95 वर्षापर्यंत आमदार राहणार, मीच 95 वर्षापर्यंत मंत्री राहणार, ही भूमिका देखील राज्यकर्त्यांनी घेऊन उपयोगाची नाही. यासाठी पुढची पिढी देखील राजकारणामध्ये आली पाहिजे. असं कदाचित कोण तुम्हाला सांगेल की नाही मला माहित नाही, परंतु राजकारणाकडे जे वाईट नजरेनं बघितलं जातं, राजकारण देखील यशवंतराव चव्हाण साहेबांचं होतं, राजकारण देखील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं, राजकारण देखील अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं होतं, राजकारण देखील APJ Abdul Kalam साहेबांचं होतं. त्याचा अभ्यास देखील आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आज अनेक विद्यार्थ्यांना कदाचित ती माहिती नसेल, आपल्या जिल्ह्यामध्ये एक अभिनव कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. आज तुम्ही मोठा झाला, दहावी पास झालाय, 12वी पास झालाय, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असा एक वर्ग आहे की ज्याला आजही शिक्षणासाठी संघर्ष करावा लागतो.
अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ग्रामीण पातळीवर 30,000 विद्यार्थ्यांची एक परीक्षा घेतो. कदाचित पालकांना देखील हा विषय माहिती की नाही मला माहित नाही, पण 30,000 विद्यार्थ्यांची सायन्स मधल्या आपण या जिल्ह्यामध्ये परीक्षा घेतो. त्याच्यातनं 3,000 मुलं सिलेक्ट करतो, त्या 3,000 मुलांची परीक्षा घेतो, त्याच्यातनं 100 मुलं सिलेक्ट करतो, त्या 100 मुलांची आपण परीक्षा घेतो आणि 22 मुलं सिलेक्ट करतो आणि ती 22 मुलं सायन्समध्ये शास्त्रज्ञ व्हावीत म्हणून या बालवयामध्ये आपण अमेरिकेला पाठवतो. हा उपक्रम फक्त देशात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आणि उरलेल्या मुलांना ज्या ठिकाणी चंद्रयान बनलं ते चंद्रयान कुणी बनवलं आणि कशा पद्धतीने बनवलं या शास्त्रज्ञांना भेटण्यासाठी आपण इस्रोला पाठवतो. जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, पण याच्यातला एक अनुभव सांगतो. मागच्या वर्षी नासाला ज्यावेळी आपले विद्यार्थी गेले त्यावेळी एका शास्त्रज्ञानं सांगितलं की आमच्या नासामध्ये येणारे विद्यार्थी हे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधले असतात, श्रीमंतांची मुलं असतात, मोठमोठे शिकलेल्यांची मुलं असतात. या नासामध्ये येणाऱ्यांची संख्या श्रीमंतांच्या मुलांची जास्त का असते, तर त्यांच्याकडे पैसा हे माध्यम इथे पाठवण्यासाठी आहे. पण त्यांनी आवर्जून सांगितलं की या सगळ्यांपेक्षा हुशार विद्यार्थी जर कुठचे असतील तर ते गरीब असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील, परंतु भारत देशातल्या महाराष्ट्र राज्यातली मुलं ही सगळ्यात हुशार आहेत हे ऐकण्याचं भाग्य शास्त्रज्ञांकडून आम्हाला मिळालं. आणि मी त्याच्यामध्ये का समाधानी झालो? भारतातली मुलं हुशार आहेत म्हणून त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रातली मुलं हुशार आहेत म्हणून त्यांनी सांगितलं, आणि त्यातल्या त्यात ती सगळी मुलं आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातली होती, रत्नागिरी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मुलं होती, त्यांनी आपला वेगळा ठसा त्या नासामध्ये जाऊन उमटवला. ही सगळी कार्यप्रणाली जी आहे ही विद्यार्थ्यांसाठी आहे आणि विद्यार्थ्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे की शासन तुमच्या सोबत आहे. अनेक फॅसिलिटी शासन तुम्हाला देत असतं, पण या फॅसिलिटी घेतल्यानंतर आपली देखील जबाबदारी आहे. आपण ज्या शाळेमध्ये शिकलो, ज्या तालुक्यामध्ये शिकलो, ज्या शहरामध्ये शिकलो, त्या जिल्ह्यामध्ये शिकलो, त्या तालुक्याचं त्या जिल्ह्याचं नाव आपण किती जरी मोठे झालो तरी आपल्या लक्षात ठेवण्याची जबाबदारी ही विद्यार्थ्यांनी स्वीकारली पाहिजे. आणि तोच संस्कार नक्कीच पालकांनी तुमच्यावर केलेला असल्यामुळं या बाबतीत तुम्ही कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास या ठिकाणी मी बाळगतो. पुन्हा एकदा ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळालेली आहेत, ज्यांचा ज्यांचा सत्कार होतोय त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये या सगळ्या मुलांनी तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये जास्त मेहनत घेऊन त्या रत्नागिरी जिल्ह्याचं नाव जागतिक पातळीवर उज्ज्वल करावं ही देखील सदिच्छा व्यक्त करतो. मला यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. ज्यांच्या नावातच उदय.